आले बाई.
नीट काढ, नीट काढ, नीट काढ.
हे चहा पिणारे माणसं वेटिंगला आहेत सध्या.
तुला चहा आटतो जास्त गॅस.
ही पोरगी, ही पोरगी त्रास देते ही पोरगी. हाय, हॅलो सर्वांना, गुड मॉर्निंग. आज आहे ख्रिसमस आणि ख्रिसमसची सुट्टी आहे, त्यामुळे मग काय गावाला जायचा प्लॅन ठरला अचानक आणि आता मी निघालो आहे. तर आत्ता 9 वाजलेले आहेत आणि जाता करता आम्हाला 10 वाजतीलच, 10 नाही 11-12 वाजतीलच. तर चला, आज गावाला जाऊन काय काय करणार तुम्हाला पाहायला मिळणारच आहे. तब्येत थोडीशी खराब आहे पण हरकत नाही, गावाला जाऊन ठीक होईल. सो चला, vlog कंटिन्यू करा.
आहे. पण हे सांगण्यासाठी आणि हे या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि आपलं नॅरेटिव्ह सेट करण्या या प्रचारामुळे जे आव्हान आपल्या समोर उभं राहत आहे.
आडवा आला बाबा. वाकडं चल पलीकडे.
Open free Demat account today.
बरं, माझे पाय नाही बसणार.
Investments in securities market are subject to
मग मी सारखं काय रोड कड ग, त्यांना आता यायला काही रोड माहित नाही का गो?
हाय.
हा, बोल.
हाय.
अजून काय बोलतेस?
आम्ही खूप बाळाला चाललोय.
अजून?
आम्ही क्रिसमसला चाललोय.
अजून तू कोणत्या शाळेत जाते?
शाळेमध्ये.
कितवीला आहेस तू?
एकवीला.
एकवीला असतं का? येडी हळद, पहिली असतं की एकवी असती?
मोठा गट, मोठा गट.
मोठा ग.
मोठा ग. तुला काय शिकवतात का?
त्या दिवशी म्हणली दीदी, म्हणली मी मला रात्री गुचका लागत होता, माझ्या ध्यान केलं का?
हा, तुम्ही चालले.
म्हणले हा. म्हणले काय? म्हणले मी माझ्या मैत्रिणींना सांगत होते गार्डन मध्ये माझी ताई टीचर आहे आणि लय डेंजर आहे.
तुम्ही कुठं चाललाय मग?
होय, असं सांगते का?
असं सांगितलंस का तू?
लय डेंजर आहे म्हणते का?
होय.
माझी दुधू ती चालले.
आणि लय डेंजर आहे.
कुणाला सांगितलं तू असं?
मम्माला.
मम्माला?
मम्मा.
कोणत्या मम्माला?
श्रावणी आणि अभि.
होय.
हा.
अशी सांगत होती का तू?
हा.
मी डेंजल आहे?
हा.
काय केलं मी डेंजलला?
तू तुझ्या ती स्कूलच्या.
पण मी स्कूलमध्ये मारते ना, मग मी स्कूलमध्ये डेंजल आहे ना, तू अशी सांगणार का डेंजल आहे डेंजल?
हा. डेंजोरी डेंजोरी.
तुला पण मारू का अशी?
जाऊ. तुम्ही कुठं चाललाय?
आम्ही फिरायला चाललो.
फिरायला चाललाय आम्ही.
हो.
हे एक माकड आहे जे की माझ्याकडं बसलेलं आहे. आणि जाता जाता आम्हाला काही झाडं घ्यायची होती, त्यामुळे नर्सरीमध्ये थांबलो होतो, पण झाडं काय पटली नाहीत. त्यामुळं आम्ही आलो नंतर नाश्ता करायला हॉटेलमध्ये. आणि इकडे बघा, मिसळवर ताव मारलेला आहे सगळ्यांनी आणि रिॲक्शन तर पहा.
कशी लागती?
आणि गावात आल्या आल्या इथे रेल्वेचं गेट बंद झालं होतं. आम्ही विचार केला मोठी रेल्वे येईन, पण आलं काय इंजिन. आणि घरी आल्या आल्या यांची झाली मस्ती चालू. सांग.
हॅलो, आम्ही कुठं आलो?
कुठं आलो?
खजाना.
खुडगाव तर म्हणता येतंय का?
चांगलं येतं उलट.
करा असून अजून.
ये ये, पुढं पुढं. पण
रानात. हाय कर, हाय हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर.
आणि मग आम्ही निघालो रानामध्ये. आणि इथं आल्याला इथं कॅनलला खूप छान पाणी आलं होतं.
पाणी भरतंय नाही.
जास्त काय भरलं नव्हतं, पण आलं होतं. आणि आज रानामध्ये आम्हाला एन्जॉय करायचा होता, त्यामुळे सगळेच आलो. आणि इकडे पहा, विहिरीला पाणी.
एवढं एवढं कास
केवढं आता नाहीये पण.
हाय, मी बघितलेलं.
एका मागे एक. हे बघा. सो आत्ता आलोय आम्ही आमच्या रानामध्ये आणि इथं चाललेलं आहे ऊसाची तोड. हे तुम्ही पाहू शकताय. इथे आता बैलगाडीमध्ये ऊस चाललाय, वाढत चाललंय. आणि ऑल फॅमिली आमची आली आहे रानात. आज मस्त आम्ही पार्टी करणार आहे. शंभू, काय वाटतंय?
चांगलं.
मस्त. आणि खूप दिवसांनी आलोय आम्ही शेतात. सगळीकडे ऊसच ऊस. आणि आत्ता आम्ही चाललोय विहिरीकडे. विहिरीला किती पाणी बघायला. याच्या आधीची विहीर दुसऱ्यांची होती, आमची नव्हती. आता आमची विहीर बघायला चाललोय. तेव्हा इथं पाटाला पाणी सोडलंय ऊसाला. आणि सध्या घाण पाणी आमच्याकडे ऊसांसाठी कॅनलचं, पण ऊसांसाठी ते छान आहे. इथे बेलाचं झाड आहे, त्याला मस्त फळं लागलेली आहेत बेलाची. शंभू, तुला खायचं का बेलाचं फळ? अरे भारी असतं ते, माहिती का? आणि इथे आहे आमची विहीर. पाणी आहे का? जास्त कडल जाऊ नकोस.
काही एक नाही पाण्याचा.
अरे अरे, कोरडी विहीर आहे. आणि ही बघा आमची कोरडी विहीर, जास्त खोल नाही आहे पण. आणि इथे घरटे, सुरणीचं घरटं. तुला माहिती का, सुरण पक्षी असतो, त्याचं घरटं आहे ते.
सुरण.
सुरण पक्षी. आणि इकडे हा सगळा सध्या गहू लावलेला आहे.
आणि हे बघा, कॅनलमुळे ही एवढी सगळी जागा पाण्यात गेलेली आहे. एवढ्यामध्ये किती भारी पीक आलं असतं, पण हे सगळे खड्डे पडले तिथे. आणि कॅनल असल्यावर हे असं होतं. काळ्या पाण्याचा कॅनल आहे आमचा. घाण पाणी जे शहरांमधनं येतं ते आमच्या इथं शेतात वापरलं जातं आणि याच्यामुळं ऊस खूप छान येतो. ऐ हात दे, नको राहू दे. आणि हे पाणी कडल जाऊ नकोस. हे बघा घाण पाणी तरी अजून कमी आहे. आज ऊस खाणार आहे, पार्टी करणार आहे मस्त. ला कंटिन्यू बघा. त्यानंतर तुम्हाला मी लिलीचं शेत दाखवते, पलीकडच्या बाजूला आहे. जायचं का शंभू? चला तुम्हाला लिलीचं शेत पण दाखवते मी, लिली कशी असते. आमच्या ह्या अख्ख्या भागामध्ये फक्त एकाच ठिकाणी लिली असते आणि दरवर्षी असते ते. ते फक्त लिलीचंच उत्पादन घेतात. चला चला चला, लिलीच्या शेतात ते बाबा काम करतायत, त्यांना विचारतो आधी काय म्हणतायत बघूयात. आणि एक फुल घेऊन मी जाणार आहे. ते बघा एकटेच आहेत. तर ही आहे सगळी लिलीची शेत, सगळीकडे लिलीचे. आणि तुम्हाला दाखवते कसं फुल आहे. हे बघा, हे असं असतं लिलीचं फुल. वास खूप छान आहे, पण सध्या मला सर्दी त्यामुळे वासच येत नाही त्याचा. हे असं सगळं आहे. आता हे आत्ताच लावलेलं दिसतंय, पलीकडे मोठे मोठे आहेत. प्रकारे इथं लिलीची शेती आहे. बाकी सगळा ऊसच ऊस आहे जिथं आहेत. आणि शंभू चढलाय चिकू काढायला झाडावर. माकड आहे आमचं, कुठेही चढते.
अगं ते कच्चा एवढा कशाला तोडती हे पोरे? टक टक.
हे बघा देशपांडे बाई, हे बघा.
हा बघा.
याच्या आधीच्या व्हिडिओत पण मी तुम्हाला चिक्कूचं झाड दाखवलं, तेव्हाही भरपूर चिक्कू होते आणि अजूनसुद्धा भरपूर चिक्कू आहेत. आणि सगळे मस्त चिक्कूच्या झाडाखाली सावलीला निवांत बसले दुपारी. तुला दाखवत मी चालले. हे आजकाल लग्नात नवरीच्या डोक्यात घालतात, ज्याला काँग्रेस म्हणतात. सध्या मी फिरते बांधा बांधानी ऊस बघत. आत्ता इकडं तर जागाच नाही जायला. चलो, सगळीकडं ऊस, ऊसाच्या मध्ये रस्ता. कोणा कोणाला असं फक्त फिरायलाच आवडतं, कामाला नाही आवडत. अशी भीती पण वाटते बरं का ह्याच्यात. सध्या वातावरण आधीच बिबट्याचं आहे, पण तसं अजून आमच्या गावात तरी काही ऐकायला मिळालं नाही आहे आणि येऊ पण नाही.
आम्ही आहोत ऊस बागायतदार. आमच्या घरात पिंपळाचं झाड आले, खंडर झालंय खंडर. आज जायला पण भीती वाटती. आणि आधी तर राहायचो आम्ही, म्हणजे माझे पप्पा लहान असताना इथे राहत होते आणि आता ह्याची अशी अवस्था झाली आहे.
आणि इकडे आणखी आम्ही माती काढतोय, कारण आम्हाला इकडे आणखी झाडं लावायची आहेत पपईची आणि चिकूची, त्यासाठीच तयारी चालू आहे. इकडे थोडासा मुरूम आहे, त्यामुळे म्हटलं थोडंसं साफ करून घ्यावं.
इथं हे करते ना त्याचा माझा व्हिडिओग्राफर
आणि इकडे ह्या बिया आणल्या होत्या, त्यास लावायचं काम चाललंय माझं. तर बघू ह्या किती येत आहेत.
टाक.
टाक इथं चिकूचं.
उभे राहायला लागतात ग.
हा रो.
चिकन इथं कोण येणार आहे पाखरं खायला? मोर पण लागलाय आंब्याला.
आणि इकडे आमची भेळपाटी सुरू आहे आणि थोडीशी सावशी गंमत घेत होती, ती त्यांच्या मॅडमला घाबरती, त्यामुळे मॅडमचं नाव घेऊन तिला मी घाबरवत होते.
तू येड्यावानी करते ना म्हणून. देशपांडे बाईला दाखवते ना साव स्वयंपाक करते.
या भेळ खायला.
बाब्या.
आता भेळ खाऊन झाली की सगळ्यांना चहाची तलब झालेली, त्यामुळे इकडे चहा बनवायला घेतलाय. आणि आज चुलीवर मस्त रानात चहाचा बेत आहे. या तुम्ही पण चहा प्यायला. कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलंय मला सांगा बरं जरा. आणि इकडे सगळ्यांची मुस्ती मध्ये मध्ये लोडबुडच चालू आहे.
ही पोरगी,
किती क्यूट
ही पोरगी त्रास देते, ही पोरगी.
कसला भारी चहा दिसतोय, बघूनच तोंडाला पाणी सुटलंय. तुम्हाला पण तोंडाला पाणी सुटलंय का?
फोटो काढतो
ऐ गप्पी पोरे, कशाला उडते ती पाईप?
तसा असा.
खोकला खोकला
तू पण घास.
साबण आहे का?
साबण नाही, माती लावायची. तुला रानात थोडं साबण मिळणार आहे.
दाखव.
अशी माती लावायची आणि घासायचं.
कुठे माती?
ठीक आहे माती. पप्पाकडनं ते कपान चालू जा.
मला नाही माती यायची घ्यायला.
तू हे धर.
हा चला पाठी.
रिव्ह्यू द्या चहाचा, रिव्ह्यू द्या. कसा आहे?
चांगला.
चहा कसा वाटला <laughs> मॅडम? चहा कसा वाटला
ती काय आता
मॅडम? चहा कसा वाटला सर? आपल्याला कसा वाटला?
असं
इकडे.
एकदम कडक.
इकडे इकडे.
आम्ही ही आहे ना, काय म्हणतात त्याला?
आता मी बनवते स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये फ्लावरची भाजी.
शिजवा शिजवा.
बाहेर मटणाचं काम चालू आहे आणि इकडं मी माझ्यासाठी चपात्या वगैरे बनवून घेते, कारण मला जमत नाही नॉनव्हेज, कारण मी आहे माळकरी.
इकडे माझा चाललाय व्हेजचा स्वयंपाक, कारण बाहेर आहे आज नॉनव्हेज आणि व्हेजिटेरियन मी एकटीच आहे. बघू. तर आत्ता मी आली टेरेसवरती आणि तुम्हाला मी सनसेट दाखवते. आज लवकरच झालेलं आहे. हे बघा.
आज नॉनव्हेजचा बेत असल्यामुळे माझ्यासाठी इकडे मी फ्लावरची भाजी आणि चपाती करून घेतली आहे. आणि माळकरी असल्यामुळं मी एकटीच असते घरात आणि भाजी छान झाली आहे तशी.
तर दिवसभरामधला vlog तुम्ही पाहिलाच असेल आणि खूप धमाल मजा केली आहे. जेवढं शूट करता येईल तेवढं शूट करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि हा vlog तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणखी असे vlog बनवूया का तेही सांगा. आणि vlog आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला संध्याकाळचे 7 वाजत आले आणि बाकीचा जो स्वयंपाक होतो आहे, माझं जेवण वगैरे झालं आहे आणि थंडी पडायला सुरुवात झाली आहे. vlog आणखी थोडासा मोठा होऊ शकतो पण मी घेणार नाही आहे, कारण कंटाळवाणं होईल ते पाहायलाच. सो आपल्याला ते नको आहे. आणि चला आजचा vlog इथे सेंड करते. भेटतो ते एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत बाय बाय.